Pan card two point zero आता तुमचं पॅनकार्ड होणार स्मार्ट. हो, बरोबर ऐकलं. सरकारनं आणलं PAN two point zero Q R कोडसह नवीन पॅनकार्ड. सरकारने PAN two point zero project सुरू केलं असून, या अंतर्गत क्यू आर कोड असलेलं अत्याधुनिक पॅनकार्ड जारी करणार आहे. पॅन कार्ड क्यू आर कोडसह विनामूल्य अपग्रेड केलं जाईल. या पॅन कार्डमध्ये तुमची सर्व महत्त्वाची माहिती डिजिटल स्वरूपात म्हणजे क्यू आर कोडमध्ये साठवली जाईल. सरकारी संस्थांच्या सर्व डिजिटल प्रणालींसाठी परमनंट अकाउंट नंबर हा कॉमन बिझनेस आयडेंटिफायर बनवणं हा या प्रोजेक्टमागील प्रमुख हेतू असल्याचं सरकारच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. त्यामुळे पॅन कार्ड पडताळणी अधिक सोपी आणि जलद होईल.